मला काय म्हणायचं होतं साहेब, तुमच्याकडे जर सगळं कळतं, तुमच्याकडे पावर आहे, तुम्ही त्याचा माझा नवरा तिथं जीव म्हणून मी ते काचेची जी खिडकी असते का, 2 मिनिटं सर, ती काचेची जी खिडकी असते का वरती, मी आता पण त्या केबिनला घेऊन जाऊन मी रडत रडत अक्षरशः गेले. याचा आवाज मला आला की याला पट्ट्याने मारत हा ओरडत होता की साहेब नाही, जो समोरचा जो पोरग होता का बिरजू, त्याचं नाव मला माहिती नाही, त्याला बिरजूच म्हणतात. हा म्हणतो बिरजू सांग तू सांग, कधी माझ्याकडे दिलं तू? तर त्याला म्हणायचं तू शांत बस. त्या पट्टा नाही का आपलं दळणाचा, त्यांनी मारत होते. मी खिडकीच्या खालच्या पट्टीतून सगळं बघत होते साहेब. मी नंतर मला सहन नाही झालं, मी आरडाओरड केला तिथं, त्यांनी लगेच खिडक्या दरवाजा सगळं सील पॅक केलं. पण माझं एक मन म्हटलं, मी जरी इथून उठून गेले त्याला खूप मारती. मी शेवटपर्यंत तिथंच बसून राहिले खिडकीजवळ. खिडकीजवळ बसून राहिले तर मग ते बिरजूला म्हणे नाही सांग, तो पण बाहेर हा बिरजू काय म्हणतो, नाही मला T20 अहो सर तो गाडीच चालवत नाही, त्याला गाडी येत नाही, त्याच्याकडे फोन नाही, त्याच्याकडे काहीच नाही. हा त्याला जर मग तुम्ही तो जर सांगतोय ना, मग माझं हा काय म्हटलं तेव्हा तिथं सरांना, सर तुम्ही 4 दिवसाचं म्हणताय ना, 4 दिवसापूर्वी माझ्याकडे सोनं आणून दिलं, तुम्ही महिनाभराचं सीसीटीव्ही चेक करा. आणि कुठं झालं हे आपलं मुठ्ठी चौक नाही का, चांदणी चौकातून एक जामखेड रोडला एक जातो एक घेड, आमचं घर त्याच्या पाठीमागे. कोणी जर चोरी घ्यायचं असेल तर घरापाशी कोण घेईल का सर? नगर एवढं मोठं आहे, किती ठिकाण आहे. तो म्हणतो हा म्हणलं तुम्ही कॅमेरे चेक कर. तो तो साहेब काय म्हणतो, भाडकाव तू शिकवतो का ते याला फटके, ही कोणची पद्धत आहे तुमची? मी बोलले मर्डर केलेले लोक आज खुलेआम हिंडतात, तुम्ही जर आरोपी लोकांना का असं करत नाही? आज तो तिच्या आज पण आतमध्ये काय केलं त्याला खानदान नाही सर, तो जेलमध्ये जरी मेला ना तर त्याचं कोणी नाहीये, त्याला आई नाही, बाप नाही, बहीण नाही, कोणी नाही. पण चांगल्या घरातल्या लोकांना तुम्ही अत्याचार करता. माझी सासू आज 65 वर्षाची, मला वयाचं 23 वर्ष चालली सर, माझ्या लग्नाला फक्त 2 वर्ष झाले. हा जर आतमध्ये असतं तर मी काय केलं असतं आज? हा आहे आमच्याकडे. मी सरांना एवढे म्हटलं त्याला गरज नाही चोऱ्या मारायला, त्याचं सगळं बॅकग्राऊंड चेक करा. त्याच्या आई बापाने जेवढं आम्हाला पाहिजे तेवढी प्रॉपर्टी आमच्याकडे आहे. चोऱ्या करून आम्हाला काय करायचंय? आज पण म्हणते मी सर तुम्हाला छाती ठोकपणे सांगते, बिरजूनी चोऱ्या केल्या आणि ते सारस मध्येच केलेला नाही. हा तुम्ही हा तपास करायला पाहिजे होता ना. आणि आम्ही इथे आलो पण नसतो साहेब, पण साहेबांमुळे फक्त मी इथं आलेली आहे. याच्यासोबतचे भरपूर पोरं आम्ही सगळ्यांना त्याला पर्सनली कॉन्टॅक्ट केलं, सगळे भीतीमुळे कुणीच येत नाहीये इथे. त्याच्यानंतर 4 दिवसानंतर आमच्या सोलापूर रोडला चेन स्नॅचिंग 7 वाजता, तुम्हाला माहिती आहे सर, तुम्हाला चांगलं माहिती आहे, नीता बर्वे म्हणून त्यांच्या गळ्यातली चेन उडली, सीसीटीव्ही आहेत सगळे सर, पण अजूनही चोर पकडला नाही. का बरं? सगळे प्रूफ आहे आज पण माझ्या मोबाईलमध्ये सगळे. नीता बर्वे म्हणून त्यांचे आमच्या घराचे चेन, आमच्या घराला सीसीटीव्ही कॅमेरे, त्याच्यामुळे पूर्ण चोरटे गाडी बिडी सगळं आलं. मग का नाही यांनी तपास लावला? मेन चोरटे तर बाहेर फिरतात, बाकीचे मग तुम्ही पैसे वसूल करता का? मला काय नाही, मला न्याय पाहिजे. माझ्या 2.5 लाख रुपये मला व्याजासकट पाहिजे. आम्ही व्याज भरून पैसे भरलेले आहे तिथं.
हे पहा, एक मिनिट बरं का खासदार साहेब, मी तुमचा पुलिंग एजंट होतो. मी शेवगाव आलोय आखतवाड्यान. माझं घरकुलाचं पत्र होतं माझ्याकडं, मला घरकुल मंजूर आहे. फक्त माझ्या स्वतःच्या ट्रॅक्टरमध्ये वाळू धुण्यासाठी मी वाळू भरली. त्या ठिकाणी तिथं शिरसाट नावाचा पोलीस आला एलसीबीचा, आणि एलसीबीचा पोलीस आल्यावर त्यांनी सांगितलं मला आहेर साहेबांनी पाठवलंय, तुझे व्हिडिओ आहेर साहेबाकडे गेलेत आणि हा ट्रॅक्टर घेऊन तू शेवगावला चल, तुला तहसीलला ट्रॅक्टर लावतो, तुझ्या ट्रॅक्टरवर 1.25 लाख रुपये दंड करतो, तुला जेलमध्ये ठेवतो. माझ्याकडे त्याचा FR आहे. त्या शिरसाटने माझ्याकडून 70,000 रुपये घेतले आणि मला म्हणलं तुला सोडून देतो. 70,000 रुपये घेतल्यावर सांगा घरकुलाला मला पैसे आले किती? आणि त्यांनी 70,000 रुपये घेतल्यावर परत 379 माझ्यावर दाखल केला आणि तो ट्रॅक्टर माझ्या दारापुढे फसला. तो ट्रॅक्टर काढायला जेसीबी माझ्या चुलत भावाचा आणला, त्याच्याकडून 40,000 रुपये घेतले. साहेब समोर समोर उभा करा, मी समोर समोर सांगतो. आणि तरी पण माझ्याकडून 70 शिरसाटनी घेतले आणि आहेर साहेबांनी घ्यायचे सांगितले. असं त्यांचा फोन झाला. माझ्याकडे कॉलर आहे, मग फोनला बोललो मी आहेर साहेबांना, आहेर साहेबांनी फोन उचलला नाही. आणि गुन्हेगाराचे त्यांना दर महिन्याला 15,000 रुपये घेऊन नदी ट्रॅक्टर चालतात कसे? आणि माझ्या घरकुलासाठी वाळू भरले ट्रॅक्टर माझा स्वतःचा वाळू धुत असताना धरला आणि माझ्यावर 379 दाखल केला. आणि आता मला सांगितलं तू याची जर वाच्यता केली तर तुला परत तुझ्या रेखाला गुन्हा दाखल करू. आणि त्यांची अशी कायम दमदाटी चाललेली असते. आता हे फक्त तुम्ही हा साहेबाकडे दिलं नाही की FR दाखल केला माझ्यावर.
हॅलो हॅलो. सर्वात प्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, आज या ठिकाणी आपल्या नगर दक्षिणचे खासदार साहेब जे आहे, गेल्या मला कळत नाही गेल्या कितीकदा म्हणजे जेव्हापासून देश स्वतंत्र झाला असेल तेव्हापासून जे इलेक्शन या ठिकाणी नगर दक्षिणला खासदार झाले, एकमेव खासदार असा असेल जे पोलिसांच्या विरोधात स्वतः उपोषणाला बसला.
या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांना मी या ठिकाणी त्यांचा अभिमान करतो, कौतुक करतो. या ठिकाणी आज आम्ही एक आमचा मुद्दा असा घेऊन आलेलो आहे, सुजय विखे परिवाराकडून बबनराव पाचपुते बीजेपी श्रीगोंदा आमदार आहे, विद्यमान आमदार आहे, त्यांच्याकडून आम्हाला आज एक त्रास असा आहे आमच्या समाजाला, मुस्लिम समाजाला. या ठिकाणी 2 लाख 2.5 लाख मुस्लिम समाजाचा मतदान होता, त्यापैकी 70% मुस्लिम समाज एकमेव समाज असा होता की एकमेव समाज 1,60,000 झाला, ती एकमेव समाज असा होता एक सिक्का तुतारीला झाला आणि त्या ठिकाणी नेत्यांचा या ठिकाणी विजय झाला असं मी या ठिकाणी सर्व जनता सांगू इच्छितो. या ठिकाणी आज आम्ही फक्त नेत्यांचं काम केल्यामुळं या ठिकाणी बीजेपी सरकारकडून सुजय विखे खासदार जे मागील खासदार होते, ज्यांना विजय पत्करता येईना या ठिकाणी, म्हणजे जे पडलेलं त्यांना स्वीकार करता येईना या ठिकाणी त्यांनी कोर्टात म्हणजे याचिका दाखल केली. त्याच्यापुढे त्यांना असं वाटतंय का मला याचिका दाखल केली मी पडलं नाही म्हणजे मला आमदार केला उभा राहता येईल, तुम्ही आमदार केला नाही तुम्ही सरपंच बी होणार नाही. या ठिकाणी आमची तक्रार अशी आहे, श्रीगोंदाचे जे पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी वारंवार जेव्हापासून आम्ही नेत्यांचं काम करत आहे तेव्हापासून आतापर्यंत आमच्या समाजावर कसली बी बोगस या ठिकाणी म्हशी देखील धरले तरी म्हशी जमा करतात. आमचे कुरेशी समाजाचे टोटल म्हशी पोलीस स्टेशनला जमा करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात. या ठिकाणी PI भोसलेने आज देखील संध्याकाळी आमच्या समाजाचे 4-5 जणांवर गुन्हे दाखल केलेला आहे आणि म्हशी जमा केलेला आहे. या ठिकाणी ती म्हशी दुभती होते, गाभण होते, सर्व पुरावे देखील दाखवून या ठिकाणी फक्त आम्ही निलेश लंके साहेबांचं काम केले म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला आहेत का कोणी बोलणार आहे अजून? 2 मिनिटं. सगळं अहो आपण घाई करू नका, सगळ्यांना बोलायला येणार आहे. या मावशीला बोलायला वेळ झाले.
मी राहणार रावळगाव. माझ्या दिरा भायांनी मला मारलं वावरासाठी. माझं एक एक वावर त्यांनी जप्त केलं आणि पोलीस लोक पैसे मागते. पोलीस स्टेशनला गेले, 4,000 द्या, 5,000 द्या, कुठून द्यायचे? आम्ही एक तर गरीब पड खुरपून खाटपून खातो. मला एकच मुलगा आहे आणि पोलीस लोक ऐकत नाही. कालच पोलीस घरी आला, दम देऊन गेला, तुम्ही पोलीस स्टेशनला हजर व्हा. मी पोलीस स्टेशनला गेले तर मला मावशी मला नाशिकला जायचंय आणि तुम्ही उद्या या. म्हणजे रोज रोज आम्ही खाडे करून यायला मोकळे आहेत का? आणि दीर मारीचं येऊन वावरासाठी, दीर नंदाचं पोरग मारित येऊन वावरासाठी, पुतणी मारिते. पोलीस सकाळी गेलते ना सकाळी, मी काल घरी आलता तो. ते म्हणला आज मी नाशिकला चाललोय मावशी, 4-5 हजार रुपये ठेवा म्हणे, नाही तर तुम्हाला आत टाकून देईन. म्हणले ते आत टाकून आम्हाला काही गुन्हा नाही केला. बडे राहुरी पोलीस स्टेशन.
हॅलो, एक मिनिट. आंदोलनासाठी सगळ्या प्रत्येक तालुक्यातून आलेल्या सगळ्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, कृपया पलीकडे पण एक मंडप दिलेला आहे. आता सगळे नेत्यांच्या भोवती गर्दी करू नका, सगळ्यांनी बसून घ्या. आंदोलन आताशी कुठं सुरू झालंय. वसंतराव, थोडं सगळ्यांना बसायला मदत करा ना सगळ्या इथं कृपया. माझी सगळ्या फक्त कॅमेरा पण पुढे राहू द्या, पण बाकीचे बसून घ्या ना. हा, आता नाही नाही, आता लोकांना अंदाज आला. सातपुते साहेब म्हणतायत 2 दिवस चालणार आहे. आता नेते निलेश लंके, खासदार निलेश लंके साहेब आता आंदोलन आहे म्हणले, तुम्हाला माहिती आहे कसं यायचं असतं, ताट तांब्या वळकुटी. त्यामुळं हे सगळं उपोषण, त्यामुळं कृपया सगळे बसून घ्या एकदा, जास्तीत गर्दी करू नका, सगळे बसून घ्या. बाळासाहेब बोला.
मेरा मार्केट यार्ड में बिल्डिंग है और वहाँ ताबा गैंग ने मेरे दुकान के ऊपर कब्जा किया। ताबा गैंग ने कब्जा किया. उसके बाद पहला मुझे 23/1 को ताबा गैंग के अभिजीत खोसे इनका फोन आया मेरे को 23/1/2024 को कि आमदार साहब ने तुम्हारे बाजू में जगह ली है, उनको बाथरूम को जगह चाहिए. आमदार संग्राम जगताप, तो इनको जगह चाहिए. तो मैं बोला मैं मेरा व्यवहार चालू है, मैं नहीं दे सकता. उन्होंने इतना ही सुना और दूसरे दिन मुझे आमदार के बोलने पे 25/1 को मार्केट समिति को हाथ में रखकर नोटिस दिया तो ऊपर की जगह तुम्हारी नहीं है करके. फिर उसके बाद उनके उनके लोग आए मेरे पास 29/1 को, प्रकाश कराड़े, अभिजीत खोसे, बोले जगह दे दो हमको, नहीं तो दोनों बिल्डिंग हम तुम्हारे खाली ले लेंगे, तोड़ देंगे. ऐसे तो नहीं है फोटो, ये पूरे फोटो उसके, यानी जो भी मेरे पास प्रूफ है उसके वीडियो भी है. फिर उसके बाद वापिस से 28/2 को एक उनका नोटिस वापिस आमदार के बोलने पे आया क्या जगह खाली करके दो करके, मार्केट समिति को पकड़ के. फिर उसके बाद उनके लोग आए और वो जगह का लॉक तोड़ के ताबा ले लिया, ताबा ले लिया, ताबा ले लिए. फिर उसके बाद ताबा लेके देखो शटर तोड़े, ये शटर तोड़ेला. फिर ये काम चालू करे, ये मेरा बिल्डिंग. फिर उसके बाद ये देखो काम चालू, ये शटर के अंदर काम चालू, मेरा गोडाउन तोड़ के. फिर उसके बाद आमदार साहब खुद मेरे जगहों में वो ताबा करेली जगहों पे देखने के लिए देखो.
फिर उसके बाद उनका भाई सचिन जगताप वो भी आए उधर, वो बोलते ये इसका भी ताबा ले लो, दूसरे शटर का भी. फिर उसके बाद मैंने पुलिस कंप्लेंट दिया कोतवाली, कोई कार्रवाई नहीं हुई. फिर उसके बाद 12/3/2024 को अभिजीत खोसे अंकुश गुंड वापस मेरी जगह में आए. फिर उसके बाद हरासमेंट करने के वास्ते कॉर्पोरेशन के लोग मेरे दुकान पे और भी कोई इतना तकलीफ दिए आमदार के बोलने पे. फिर उसके बाद देखो अभिजीत खोसे वापस गुंड लेके मेरे जगह पे 1/4 को. फिर वापस मैं कंप्लेंट दिया, मैंने जान को धोखा है आमदार से, इसमें भी कोई कार्रवाई नहीं हुई है. फिर उसके बाद देखो वापस अभिजीत खोसे, ये देखो ये मेरे दूसरे शटर के बाद बता रहा हूं, यानी पूरे बिल्डिंग पे कब्जा करने के हिसाब में. फिर वापिस ये देखो 29 को वापस लेके आया, मेरे बच्चे को दम दिए, ये देखो मेरा लड़का खड़ेगा उसको दम दिए. फिर उसके बाद आमदार साहब के बोलने पे गाला सील की नोटिस दी मेरे को. मेरा नीचे का गाला सील काय का उसने सील कर रहे मुझे नहीं मालूम. सील हम कानून उनका है पूरा. ये देखो ये सील का नोटिस, पूरा पेपर है, वीडियो है, सब बातें है. फिर उसके बाद मेरे को मैं कोर्ट में भागा, मेरे को स्टे मिला वहां से, कोर्ट में मुझे स्टे मिला. स्टे मिलने के बाद वापिस से मैंने एक कंप्लेंट किया उपनिबंधक को, इनके ऊपर कार्रवाई करो करके मार्केट समिति पे, कि इनके बोलने के ऊपर ये सेना मार मार के भेज रहे. फिर वापिस एक कंप्लेंट दिला है वो लोगों के अगेंस्ट जो इनके बोलने पे सेना मार के भेज रहे, दो कंप्लेंट हो गए उनके. फिर 20 से 25 गुंडे लाके स्टे रहने के बाद वो स्टे का कार्ड फेंक दिए, कार्ड फाड़ दिए और वापिस से काम चालू कर दिए मेरे जगह पे. ये देखो 20 से 25 गुंडे ला गया और इसके वीडियो है मेरे पास, पूरे वीडियो है. ये देखो 20 से 25 गुंडे लाके आमदार साहब के बोलने के ऊपर मेरा लड़का अंदर बैठेला दुकान में, ये देखो उसका शटर बंद करे पुलिस, ये पुलिस है, पुलिस ने उठा के ले गई.
वो उसका वीडियो है पूरा, इनका नाम नहीं मालूम, बोले दराड़े साहब ने बोला है, दराड़े साहब ने बोला है बोले। तो वहां 2 दिन उसको कोई गुना दाखिल नहीं कर, बिठा के रखे, और बिठा के रखने के बाद अट्रॉसिटी लगा रहे काय के ऊपर, बोले एक तुमने इसको गाली दिया सिपाही को, वो आया साहब के सामने बोला मुझे गाली नहीं दिया करे, उसके बावजूद साहब भी बोल रहे मेरे ऊपर प्रेशर गुना दाखिल करना पड़ेगा, और वो जो लेके आए थे जिसको वही बोल रहा मेरे को गुना दाखिल करना पड़ेगा, हमारे ऊपर ऊपर का बहुत प्रेशर है। वापिस कंप्लेंट दिया 2/6 को। ये देखो मेरे जगह में बलजबरी सीसी कैमरा और उसका टीवीआर आमदार की जगह में। उप निबंधक को मैंने अर्ज दिया कि ये लोग मार्केट के लोग मेरे को लाच मांग रहे थे 10 लाख रुपए की, आमदार के बोलने पे ऐसा वैसा त्रास देने का वास्ते, उन पर कार्रवाई का आदेश उप निबंधक ने दिया, मगर कार्रवाई हुई नहीं। ठीक है, 10 है ना, 10/6 का। फिर उसके बाद कोर्ट चालू रहा, कोर्ट मेरे तरफ से ऑर्डर दिया कोर्ट ने कि मेरे जगह में कोई आएगा नहीं, ये कोर्ट का ऑर्डर। कोर्ट ने ऑर्डर दिया कि वो जगह मेरा है, मेरे जगह में किन्हें आना नहीं। फिर मैंने 9/7 को एसपी ऑफिस में दिया कि मैंने आज तक जितने कंप्लेंट दिया उसके ऊपर तुमने क्या कार्रवाई करेगी उसका पूरा खुलासा दो करके, तो वो अभी तक आया नहीं, पूरा दिया। तो ये ऐसी हकीकत है। और 10 तारीख को मैं साहब को मिला था, लंके साहब को, उनको बोला मार्केट समिति भी तुमको हाथ में लेना पड़ेंगे, तो उन्होंने मेरे से वादा करे लाए तो कुछ करेंगे बोले अपन। तो और जो आगे हमारे जान को भी धोखा हो सकता हुआ, तो इसकी तरह थोड़ी, हाँ इसकी थोड़ी हमारी अपना पुलिस स्टेशन में 5 कंप्लेंट है, नहीं लिए खाली जाओ हम देखते करके, तो वहां हमारे जान को धोखा है, इसके लिए हम आपके पास दरखास्त कर रहे हैं।
हॅलो, मी वंदना राजेंद्र आलबट बोलतेय. 23 एप्रिलला माझ्या मुलीचा ऍक्सिडेंट झाला होता K9च्या हॉटेलच्या तिथे, कांदा मार्केटच्या तिथे. तिथून माझ्या मुलीला कॅसेटीत म्हणजे सोनार हॉस्पिटल तिथे ऍडमिट केलं होतं. पण माझ्या मुलीला डॉक्टरांनी वेळेवर ऑपरेशन न केल्यामुळे आज माझी मुलगी मृत्यू झाली आहे. आज 22 वर्षाची मुलगी माझी वारली आहे. माहिती का माझ्या लेकरू कशी जगते आज माझी
चौकुटात झाली माहिती का? लहानपणापासून माझ्या लेकराला मी कसं कसं सांभाळलं माझं मला माहिती. डॉक्टरांनी वेळेवर ऑपरेशन केलं असतं तर माझं लेकरू जिवंत असतं. डॉक्टरांनी ऑपरेशन नाही केलं, पैसे मागितले. आधी माझे पेशंट झोपल्यानंतर म्हणे पेशंट कोमात गेलंय. नंतर म्हणतात डॉक्टर झोपायला गेले, नंतर म्हणे 12 वाजता करतो, 1 वाजता करतो. डॉक्टरांनी मला खोटे आश्वासन दिले. सोनार हॉस्पिटल, पैशातून सोनार हॉस्पिटल. आज माझी मुलगी 22 वर्षाची वारली हो. आणि डॉक्टरांनी बिल घेतला, सगळं बिल घेतलं. म्हणजे सकाळी डेड बॉडी घेऊन जा, रात्री डेड बॉडी हलवायला लावली डॉक्टरांनी. मी निलेश साहेबांना भरपूर वेळेस भेटण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस ते दिल्लीला गेले होते. त्यांच्या ऑफिसवर पण मी जाऊन आली, तेव्हा पण नव्हते तुम्ही. सगळा बिल घेतला त्यांनी, पेशंट पण हे केलं, माझं पेशंट पण गेलं.
हा या.
नगर शहरात अनेक वर्ष झाले या ठिकाणी SP Krishna Prakash साहेब, त्यानंतर ज्योतिप्रिया सिंग हे गेल्यानंतर आज ह्या क्षणापर्यंत नगर जिल्ह्यात, नगर शहरात एकही कर्तव्य दक्ष किंवा प्रशासनावर पकड असणारा एकही अधिकारी या नगर शहराला, नगर जिल्ह्याला लाभलेला नाही. हे आपलं अपयश आहे, आपलं दुर्भाग्य आहे. गेली अनेक वर्षापासून आपण नगर शहरात पाहतो, ज्या त्या एरियामध्ये भाईगिरी, दादागिरी, टोळी युद्ध चालू आहे. आज मी तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहतो. Pipeline road, Tapovan road, जो तो एरिया एखाद्या दादाचा आहे असा वाटून घेतलेला आहे. ज्या त्या प्लॉटला ताबेमारी गुंडांकडून केली जाते, त्या बदल्यात अनेक कोटीचे लाखोचे व्यवहार होतात. याच्या मागे पडद्यामागे सूत्रधार कोण आहे याचा पोलीस प्रशासनाने जे PI आलेले आहेत, त्यानंतर दुसरे PI हे सारसपणे गुंड असो, 2 नंबर धंदेवाले असो, हे गेल्यानंतर यांना बसायला खुर्ची देणार, देणे घेणे व्यवहार करणार. पण सर्वसामान्य माणूस जर गेला तर त्यांना आरे रावीची भाषा वापरली जाते. आपण जेव्हा आपलं एखादं दुखणं होतं तर आपण डॉक्टरकडे जातो.